नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो आणि दादांनो, गुरुपौर्णिमा ही येत आहे. गुरुपौर्णिमा ही 10 जुलै 2025ला आहे. तर गुरुपौर्णिमाचे हे औचित्य साधून तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी एक सेवा करायची आहे. त्या सेवेसाठी फक्त तुम्हाला 5 मिनिटे वेळ लागणार आहे. तर त्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर त्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा एक जादुई असा मंत्र आहे, तो मंत्र बोलायचा आहे. तर तो मंत्र आहे तारक मंत्र. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र हा तुम्हाला म्हणायचा आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत फक्त 5 मिनिटं वेळ काढून तुम्हाला हा तारक मंत्र म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थांचा एक अत्यंत असा प्रभावी मंत्र आहे. ताईंनो, या मंत्राचा अर्थ हा तारणारा असा आहे. हा मंत्र आपल्याला कितीही मोठं संकट असू द्या किंवा कितीही मोठी अडचण असू द्या, त्या संकटामधून हा आपल्याला मंत्र वाचवू शकतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला फक्त गुरुपौर्णिमेपर्यंत वेळ काढून तुम्हाला 5 मिनिटं ह्या मंत्र म्हणायचं आहे किंवा जरी तुम्ही तो ऐकला तरीसुद्धा चालेल. म्हणूनच तर त्याला श्री स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणतात, कारण तो तारक मंत्र हा आपल्याला प्रत्येक संकटामधून वाचवणारा आहे. तारक म्हणजेच तारून नेणारा. तारक मंत्र म्हणजे एका अर्थाने संकटामधून वाचवणारा. हा मंत्र म्हणल्यामुळे मनातील सर्व चिंता आणि आपल्या ज्या काही वेदना आहेत त्या पूर्णपणे दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद हा येतो. ताईंनो आणि दादांनो, तारक मंत्र जे जीवनाला वळण देण्यासाठी सक्षम आहे, तसेच आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करून आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जासुद्धा घेऊन येतो. थोडक्यात तारक मंत्र हा एखाद्याचे जीवन बदलण्याचे किंवा त्याच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या पूर्ण अडचणी, त्या अडचणींमधून त्याला पूर्ण बाहेर काढण्यासाठी हा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, ह्या शब्दांनी भक्तांना निर्भय होण्याचा आशीर्वाद दिला आहे. त्यामुळे आपलं मन हे अगदी निशंक आणि निर्भय हा आशीर्वाद आपल्याला स्वामी महाराजांनी दिला आहे. त्याच्यानंतर प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, हे शब्द आहेत ते आपल्या भक्तांना विश्वास देतात आणि श्री स्वामी समर्थांची शक्ती ही नेहमी त्यांच्या पाठीशी आहे असे सांगतात. अतक्य अवधूत हे स्मरणगामी, हे शब्द श्री स्वामी समर्थांच्या अवर्णनीय शक्ती आणि त्यांच्या स्मरणात असणाऱ्या भक्तांवर होणाऱ्या कृपेचा उल्लेख करतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे शब्द भक्तांना विश्वास देतात आणि श्री स्वामी समर्थ सर्व गोष्टी ज्या काही अशक्य आहेत त्या गोष्टी शक्य करून दाखवतात किंवा शक्य करू शकतात, हे या शब्दांचा असा अर्थ आहे. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय. आता ताईंनो, ह्या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या चरणात असणाऱ्या शक्तीचा उल्लेख केला जातो. म्हणूनच जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय असं म्हणतात. स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या कृपेने भक्तांच्या प्रारब्धांचे पालन होत असल्या भक्तांच्या प्रारब्धांचे पालन होते. म्हणूनच म्हणतात स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळही ना नेई त्याला. हे शब्द भक्तांना आश्वस्त करतात की श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेविना काळही त्यांना हात लावू शकत नाही. परलोकीही ना भीती तयाला. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांना परलोकी भीती वाटणार नाही. उगाची भीतोसी भय हे पळू दे. भय न बाळगण्याचा या शब्दांमधून आपल्याला श्री स्वामी समर्थांनी सल्ला दिला आहे. उगाची भीतोसी भय हे पळू दे. वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचा अनुभव घेण्यात यावा असंच या शब्दांचा अर्थ आहे. वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा. भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तींचे आश्चर्यकारक अनुभवसुद्धा आले आहेत आणि त्यांनी तसे त्यांचे रूपही दाखवले आहे. नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित. भक्तांना श्रद्धेशी खरं राहा असा सल्ला दिला आहे. कसा होई त्याविन तू स्वामी भक्त. भक्तांनी श्रद्धाशिवाय स्वामी भक्ती शक्य नसल्याचे सांगितले आहे. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ. भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेची आठवण करून दिली आहे. नको डगमगू स्वामी देतील हात. श्री स्वामी समर्थांच्या कृपेचं आश्वासन आहे. विभूती नमन नाम ध्यानादी स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेही आठवी रे प्रचिती. श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव तुम्ही घ्यावा. ताईंनो आणि दादांनो, स्वामी समर्थ महाराज यांच्या तारक मंत्राचे अनेक फायदे आहेत. ताईंनो, या मंत्रांच्या पहिल्या ओळीमध्येच निशंक हो निर्भय हो मनारे असे म्हटले आहे. म्हणून या मंत्राच्या पठणाने आपल्या मनातील ज्या काही सर्व प्रकारची जी काही भीती आहे ती सर्व भीती आहे ती नष्ट होते आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शक्तीची जाणीव होते. त्यानंतर तुमची जी काही तुम्ही मनात आखलेली सर्व कामे आहेत ती सर्व कामंसुद्धा पूर्ण होतात. कारण या मंत्रात असं म्हटलं आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी.
आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राच्या पठणाने तुमच्या आयुष्यामधील जी काही कमतरता आहे किंवा जी काही कमी आहे ती कशाचीसुद्धा कमी तुम्हाला भासणार नाही आणि सर्व बाबतीत तुमची प्रगती ही घडून येईल. कारण जिथे स्वामी समर्थांचे पाय आहेत तिथे कशाचीही कमी पडणार नाही. ताईंनो, त्यानंतर तारक मंत्रांच्या पठणाने तुम्हाला जे काही मृत्यूचं भय वाटत आहे ते भयसुद्धा वाटणार नाही. तसेच अपमृत्यूपासून सुद्धा रक्षण होईल. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राच्या ह्या नियमित पठणामुळे श्री स्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास आहे तो विश्वास हा अधिकच दृढ होतो आणि याच्यामुळे तुमची भक्ती साधना आहे ती त्याच्यामध्ये प्रगती होते. त्यानंतर आपल्यावरती जी काही संकट आहेत त्या संकटांमधून सुद्धा सुटका होते. प्रभावी अशा तारक मंत्राचे आपण रोज मनापासून पठण केले तर तुमच्या आयुष्यामधील सर्व संकटे जी काही येत आहेत ती सर्व संकटे ही नाहीशी होतील आणि जरी आलीच तरी त्याचा सामना करण्यासाठी सुद्धा तुम्हाला ही शक्ती मिळेल. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा. या तारक मंत्राचे नियमित पठण करणारा भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रिय होतो आणि त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ महाराजांचीही कृपा होते व श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या सदैव पाठीशी राहतात. म्हणूनच ताईंनो, आजपासून तुम्ही सर्वजण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचे नियमित पठण करण्याचा आणि निश्चय करा आणि गुरुपौर्णिमेपर्यंत कमीत कमी 5 मिनिट तरी वेळ काढून तुम्ही हा तारक मंत्र पठण करा. ताईंनो, तारक मंत्र हा म्हणायला सुरुवात केल्यानंतर त्याचे फायदे हे लगेचच दिसून येण्यास सुरुवात होते. मात्र हे फायदे हे वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळ्या वेळी दिसतात. कारण काही लोकांना काही दिवसातच याचा फायदा दिसतात, तर काहींना काही महिने किंवा काही वर्षसुद्धा लागू शकतात. जितक्या जास्त मनोभावाने तुम्ही स्वामी भक्ती करचाल ना तितकंच त्यांचं परिणामसुद्धा दिसतात. तारक मंत्र म्हणायला कोणतेही नियम आहेत? तर तारक मंत्र म्हणायला असे कोणतेही विशेष नियम नाहीत. मात्र मंत्र जपताना मन हे एकाग्र असणं आणि मंत्राचा अर्थ समजून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मन पूर्णपणे एकाग्र करून मगच तुम्ही तारक मंत्र म्हणा. तर तारक मंत्र जपण्यासाठी माळ वापरण्याबद्दल नियम नाही, मात्र तुम्ही तुळशीची माळ ही वापरू शकता. ताईंनो, व्हिडिओमधील माहिती कशी वाटली, आवडली असेल तर नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशक्य हे शक्य करतील स्वामी.